Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट, ती म्हणजे वैष्णवीनं पंख्याला साडीच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली होती आणि आता त्या पंख्याची आणि साडीची फॉरेन्सिक चाचणी होणार आहे. बावधन पोलीस साडी आणि पंखा न्यायवैद्यक प्रयोगशाळा अर्थात फॉरेन्सिक लॅबकडे पाठवणार आहेत आणि हा पंखा एकाहत्तर किलो वजन पेलू शकतो का याची तपासणी देखील होणार असल्याची माहिती कळतेय. वैष्णवीचं कुटुंबीय ही हत्या आहे असा संशय वारंवार व्यक्त करतात आणि त्या अनुषंगानं हा फॉरेन्सिक रिपोर्ट महत्त्वाचा ठरणार आहे. Vaishnavi Hagawane हिनं भुकुम इथल्या आपल्या घरी सासरच्या त्रासाला कंटाळून सोळा मे रोजी घरामध्ये गळफास घेतला होता. त्यानंतर सतरा मे रोजी गुन्हा दाखल झाला आणि पोलिसांनी वैष्णवीचा पती शशांक, सासरा राजेंद्र, सासू लता, दीर सुशील, नणंद करिश्मा आणि सह आरोपी निलेश चव्हाण याला अटक केली. तेव्हा आता या सर्वांची चौकशी सध्या सुरू आहे. तर या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कैलासपुरी सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. कैलास, दोन महत्त्वाचे मुद्दे आज तर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये काय नेमकं होऊ शकतं? आज सुनावणी आहे, तीन आरोपींना आज सुनावणीसाठी पुण्यामध्ये आणलं जाईल आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे वैष्णवीच्या आत्महत्या प्रकरणात आता फॉरेन्सिक चाचणी होणार आहे. तिने गळफास घेतलेला होता, तेव्हा पंखा आणि साडी असं दोन्ही गोष्टी फॉरेन्सिक लॅबकडे पाठवले जाणार आहेत. काय नेमके तपशील?
अनुपमा, पोलिसांनी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांची पोलीस कोठडी वाढवून घेतल्यानंतर त्यांची पोलीस कोठडी आज संपत आहे. पोलिसांनी तिसऱ्या वेळेस या दोघांची पोलीस कोठडी जी आहे ते वाढवून घेतलेली होती. त्यामुळे न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांना आणखी पोलीस कोठडी मिळते का याकडे सर्वांचे लक्ष आहे. वास्तविक पाहता तीन वेळा पोलीस कोठडी वाढवून मिळाल्यामुळे त्यांची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. दुसरीकडे जो सह आरोपी आहे निलेश चव्हाण यालाही आज पोलीस कोर्टामध्ये हजर करणार आहे. त्याचीही पोलीस कोठडी आज संपत आहे. पोलिसांचा प्रयत्न जो आहे तो निलेश चव्हाण याची पोलीस कोठडी जी आहे ती वाढवून मिळवण्यासाठीचा असणार आहे.
हम्म
निलेश चव्हाण याच्याकडून लता हगवणे आणि त्याचबरोबर करिश्मा हगवणे यांचा मोबाईल जो आहे तो पोलिसांनी काही दिवसांपूर्वी जप्त केलेला आहे. एवढंच नाही तर निलेश चव्हाणचं पिस्तूल जे आहे, बंदूक तीही जप्त करण्यात आलेली आहे. पोलीस सर्व पातळ्यांवर जो आहे तो तपास करत आहे. आज दुपारी त्यांना न्यायालयात हजर केलं जाणार आहे आणि पोलिसांचा प्रयत्न जो आहे तो यांना पोलीस कोठडी मिळावी यासाठीचाच असणार आहे. मात्र न्यायालय नेमकं काय निर्णय देतं याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.
होय.
दुसरी याच याच मुद्द्यातली आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे Vaishnavi Hagawane हिची हत्या झाल्याचा आरोप जो आहे तो वारंवार कसपटे कुटुंबीय करत आहेत. तिची आत्महत्या नाही असंच कसपटे कुटुंबियांचं म्हणणं आहे. तिच्या अंगावरच्या जखमा आणि तिला आठ दिवस झालेली मारहाण या पार्श्वभूमीवर कोणताही क्ल्यू जो आहे सुटू नये यासाठी पोलीस जे आहेत ज्या पंख्याला वैष्णवीने गळफास घेतला आणि ज्या साडीच्या साह्याने गळफास घेतला या साडी आणि पंख्याची फॉरेन्सिक फॉरेन्सिक चाचणी होणार आहे.
हम्म
तिथं हा पंखा एकाहत्तर किलो वजन पेलू शकतो का याची माहिती जी आहे ते पोलीस फॉरेन्सिक लॅबमधून मिळवण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि ते त्यातून जी काही माहिती पुढे येईल ती पोलीस न्यायालयामध्ये सादर करणार आहेत.
हम्म
एकूणच Vaishnavi Hagawane प्रकरणामध्ये पोलिसांच्या तपासाचा वेग जो आहे तो वाढलेला आहे.
हम्म
सर्व पातळ्यांवर पोलीस तपास करत आहेत.
जी
आणखी याच घटनेशी निगडीत आणखी एक घटना अशी आहे की आपल्याला माहितच आहे की शशांक आणि लता हगवणे या सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत.
हम्म
मात्र म्हाळुंगे पोलीस स्थानकामध्ये या दोघांना जेसीबी फसवणूक प्रकरणी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे म्हाळुंगे पोलीस जे आहेत ते या दोघांना न्याय तुरुंगातून अटक करणार आहेत आणि आज दुपारच्या सुमाराला खेडच्या न्यायालयामध्ये त्यांना हजर केलं जाणार आहे.
हम्म बर
त्याही प्रकरणात न्यायालय त्यांना नेमकी काय शिक्षा कर काय न्यायालयीन कोठडी देते की पोलीस कोठडी देते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जी ठीक आहे, निश्चित या सर्व घडामोडींवर जरूर लक्ष ठेवून राहा कैलास.
अनुपम.
वेळोवेळी अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. कैलासपुरी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.